रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आणि मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ. दह्या दुधाचा आमुचा धंदा, दही दूध चोरून खातो मुकुंदा, दह्या दुधाचा आमुचा धंदा, दही दूध चोरून खातो मुकुंदा, या कान्हाने अडवली आमची वाट, या कान्हाने अडवली आमची वाट. या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ. रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर घेऊन माखला, रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर घेऊन माखला, या राधेचा कृष्णाने धरिला हात, या राधेचा कृष्णाने धरिला हात, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ.
या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ. एका जनार्दनी गवळण राधा, मुरली मनोहर नंदाचा कान्हा. एका जनार्दनी गवळण राधा, मुरली मनोहर नंदाचा कान्हा. या गोकुळाचा कृष्ण मुरारीनाथ, या गोकुळाचा कृष्ण मुरारीनाथ. या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ. या पेंद्याने कान्हाला दिली या साथ, या पेंद्याने कान्हाला दिली या साथ. या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ, या कृष्णाने राधेचा फोडीला माठ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.